शिरोळ जयसिंगपुरात रविंद्रच सरस ग्राहकांच्या गर्दीचा नवा उच्चांक. गुणवत्तापूर्ण व दर्जेदार खरेदीसाठी ग्राहकांचा रवींद्र वस्त्र निकेतनकडेच कल. रवींद्र वस्त्र निकेतनचा रक्षाबंधन सेल गेली 6 दिवस ग्राहकांच्या गर्दीचा उच्चांक निर्माण करणारा ठरला. आज 15 ऑगस्ट निमित्त रवींद्र वस्त्र निकेतनमध्ये ग्राहकांच्या होणाऱ्या गर्दीच्या संभावनेने रवींद्र वस्त्र निकेतनने जय्यत तयारी केली असून अनेक खास ऑफर्स ग्राहकांना उपलब्ध असणार आहेत.
रक्षाबंधन सेल सुरू झाल्यापासून अनेक महिला, युवती व कुटुंबातील सदस्यांनी मनसोक्त खरेदी केली. सेलमुळे मोठ्या प्रमाणात कपड्यांची खरेदी यावेळी ग्राहकांनी केल्याचं दिसून आलं. सेलमध्ये सुद्धा अत्यंत दर्जेदार व ग्राहकांना परवडतील अशी कपडे उपलब्ध करून दिल्यानं ग्राहकांकडून समाधानाच्या प्रतिक्रिया आहेत. ग्राहकांचा वाढता ओघ पाहून रवींद्र वस्त्र निकेतनच्या वतीनं स्टाफच्या संख्येमध्ये वाढ केली आहे. मोठ्या प्रमाणात सर्वत्र कपडे पाहावयास मिळत असल्याने ग्राहकांनी मुक्तपणे खरेदीचा आनंद घेत होते. अत्यंत कमी किमतीत रक्षाबंधनसाठी ही सुवर्ण संधी असल्यानं ग्राहकांचा मोठा कल आज जयसिंगपूर शिरोळच्या रवींद्र वस्त्र निकेतनच्या शाखांमध्ये दिसून आला. यावेळी अतिशय दर्जेदार वस्त्रे व रवींद्र वस्त्र निकेतनने व्यवसायातून आपली विश्वासार्हता टिकवली असल्याचे ग्राहकांच्या प्रतिक्रियांमधून दिसून आली. आपल्या ग्राहकांना सोयीचे ठरावे यासाठी रवींद्र वस्त्र निकेतनने शिरोळ, जयसिंगपूर या ठिकाणी आपल्या शाखा सुरू केल्या आहेत. सध्या या सर्व शाखांसहित सलगर येथील मुख्य शाखेमध्येही हा सेल सुरू आहे. 9 ऑगस्टपासून ते 21 ऑगस्टपर्यंत लाडकी बहीण रक्षाबंधन सेल सुरूच राहणार असून सुट्टीचा रविवार हा सर्वाधिक गर्दीचा उच्चांक गाठणारा रविवार ठरला आहे. सर्वच ठिकाणी फ्रेश स्टॉक उपलब्ध असून ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन रवींद्र वस्त्र निकेतनच्या वतीनं करण्यात आलंय. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.